बीडच्या केज तालुक्यामधील मस्साजोगचे सरपंच अपहरणाआधीचं त्यांचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. यामध्ये अपहरणकर्ते देशमुखांचा पाठलाग करत होते, त्यावेळी स्कॉर्पिओ कार पाठलाग करताना दिसून येते. केज येथील टोल नाक्यावरचं सीसीटीव्ही फुटेज फक्त एनडीटीव्ही मराठीच्या हाती आलेलं आहे. अपहरण आणि हत्या प्रकरणामधलं हे सीसीटीव्ही फुटेज बीडमधून समोर आलेलं आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच त्यांच्या अपहरणाच्या आधीचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. या अपहरणामध्ये अपहरण करताना देशमुख यांचा आधी पाठलाग केला गेला होता, हे सुद्धा या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे स्पष्ट होतंय. त्यावेळी स्कॉर्पिओ कार त्यांचा पाठलाग करताना दिसून येते. केज येथील टोल नाक्यावरती सीसीटीव्ही फुटेज जे आहे त्या ठिकाणचं एनडीटीव्हीच्या हाती आलेलं आहे. Mohsin शेख माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. Mohsin,
तृप्ती, हे सगळं सीसीटीव्ही आता आपण दाखवतो आहे ते मस्साजोगा जे गाव आहे, जे संतोष देशमुख ज्यांची हत्या झाली आहे त्यांच्या गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतर असलेलं हे टोल नाका आहे आणि त्याच ठिकाणी जे आहे तर त्यांची गाडी अडवण्यात आली होती. नऊ डिसेंबरची ही सगळ्या घटना ही सगळी घटना आहे. केजहून ते आपल्या गावी येत असताना या टोल नाक्यावर त्यांची गाडी अडवण्यात आली, ज्यात त्यांच्या गाडीच्या समोर एक काळी स्कॉर्पिओ उभी आडवी लावली होती आणि त्यांच्या पाठीमागून एक गाडी आडवी लावण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांना मारहाण करून त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता त्यांचा मृत्यूदेह सापडला आणि त्यानंतर ही सगळी घटना समोर आली. आता या सगळ्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता एनडीटीव्हीच्या हाती लागलेलं आहे, ज्यात आपण जर बघू शकतो तर या ठिकाणी पांढरी कलरची जी गाडी आहे ती संतोष देशमुख यांची होती आणि त्यांच्या गाडीच्या मागे आणखी एक कार आपल्याला दिसते जी ती त्यांचा सतत पाठलाग करत होती. आणि ज्यावेळेस टोल नाक्यावर ते पोहोचले तर ऑलरेडी त्या ठिकाणी एक काळी कलरची स्कॉर्पिओ त्यांची गाडी अडवण्यासाठी आधीच उभी होती. मात्र त्या ठिकाणी चार लेन होते आणि या लेनमध्ये जी स्कॉर्पिओ आधी उभी होती तो लेन सोडून संतोष देशमुख यांची गाडी दुसऱ्या लेनमध्ये जात होती आणि जेव्हा हे लक्षात आलं स्कॉर्पिओ चालकाच्या, त्याने परत गाडी रिव्हर्स घेतली आणि संतोष देशमुख ज्या लेननं येत आहे त्या लेनवर गाडी नेऊन आडवी उभी केली आणि त्यानंतर त्यांचं अपहरण अपहरण झालं आणि त्यांची हत्या करण्यात आली. तर ही सगळी जी सीसीटीव्ही मध्ये आपण फुटेज बघतो ती सगळी हालचाल त्या टोल नाक्यावर जी आहे ती जी स्कॉर्पिओ आहे ती मागे जेव्हा जाते ती पुन्हा दुसऱ्या लेनमध्ये जाऊन संतोष देशमुख यांची गाडी अडवते आणि यासोबतच संतोष देशमुख यांचा सुरुवातीपासून जे आहे तर एक गाडी पाठलाग करताना आपल्याला पाहायला मिळते, तो देखील सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे आलेला आहे. आणखी काही सीसीटीव्ही फुटेज जे आहे तर ते येण्याची शक्यता आहे. मात्र हे दोन सीसीटीव्ही फुटेज जे आहे तर एनडीटीव्हीच्या हाती लागलेलं आहे, ज्यात स्पष्टपणे आपल्याला दिसतंय की संतोष देशमुख यांच्या गाडीचा पाठलाग केला जात होता आणि ज्यावेळेस त्यांचं अपहरण करण्यात आलं त्या घटनास्थळचं हे स्कॉर्पिओचं व्हिडिओ आहे, ज्यात आपण स्पष्टपणे पाहू शकतो की स्कॉर्पिओ गाडी एका लेनहून दुसऱ्या लेनवर जाऊन संतोष देशमुख यांच्या गाडीला ती गाडी आडवी लावली जाते आणि त्यानंतर त्यांचं अपहरण करण्यात आलं आहे. या सगळ्या प्रकरणात आता राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे. हे प्रकरण थेट दिल्लीपर्यंत गेलेलं आहे, कारण बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी थेट अमित शहा यांची भेट घेऊन या सगळ्या प्रकरणात सीबीआय मार्फत चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. त्यानंतर आज संपूर्ण बीड जिल्हा देखील बंद ठेवण्यात आलेला आहे आणि हे प्रकरण जे आहे तर आता पोलीस देखील जे आहे तर या सगळ्या प्रकरणात आरोपींना अटक करण्याचा प्रयत्न करतात. काही आरोपी अजूनही फरार आहे. या सगळ्या प्रकरणाशी राजकीय जे आहे तर ते समीकरणं देखील जोडली जात आहे. अनेक राजकीय दबाव या सगळ्या प्रकरणात असल्याचा आरोप होत आहे आणि या सगळ्या प्रकरणात आता आरोपींना अटक केलं जाईल. मात्र त्यापूर्वी हे सगळे जे घटना जी घडली होती त्याचं सीसीटीव्ही फुटेज जे आहे तर आता एनडीटीव्हीच्या हाती लागलेलं आहे. तृप्ती.
निश्चित Mohsin, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.